नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे फार्मर रजिस्ट्रेशन संदर्भात. तर बऱ्याच शेतकरी मित्रांच्या माध्यमातून वारंवार मागणी करण्यात येत होती की farmer login सुरू करण्यात यावे. तर आता अखेर farmer login जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. आता फार्मर लॉगिनच्या माध्यमातून शेतकरी स्वतःची जी काही नोंदणी आहे ते स्वतः अगदी मोफत घर बसल्या कुठेही न जाता करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांची अजूनही फार्मर रजिस्ट्रेशनसाठी नोंदणी राहिलेली आहे तर त्यांची नोंदणी आता फार्मर लॉगिनच्या माध्यमातून करता येणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर ही नोंदणी कशा पद्धतीने करायची, चला तर मग माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी या वेबसाईटवरती यायचं. इथे आल्यानंतर पाहू शकता इथे अगोदर जे आहे ते इथे डिसेबल होता ऑप्शन, आता इथे इनेबल झालेला आहे. इथे ऑफिशियल आणि बाजूला आहे फार्मर. या फार्मरवरती जर तुम्ही क्लिक केलं तर खाली इथे पाहू शकता क्रिएट अ न्यू अकाउंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे आधार कार्ड नंबर टाकायचा शेतकऱ्याचा आणि इथे चेकबॉक्सवरती टिक करायचा आणि सबमिट करायचा. आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल, ओ टी पी टाकून सबमिट व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमचा आधार कार्ड व्हेरीफाईड होऊन जाईल. तुमची personal detail, E K Y C detail automatic इथे येऊन जाईल. डेट ऑफ बर्थ, नाव आणि एज, त्यानंतर ॲड्रेस तुमचा दिसून जाईल तुम्हाला. त्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर टाकून इथे जो मोबाईल नंबर तुम्हाला इथे याला लिंक करायचा आहे ॲग्रीस्टॅक प्लॅटफॉर्मला, तो इथे नंबर टाकून इथे साईडला क्लिक करायचा आहे. ओ टी पी येईल तुमच्या मोबाईलवरती, तो ओ टी पी ते टाकून सबमिटवरती क्लिक करायचा आहे. सबमिट केल्याच्यानंतर तुम्हाला व्हेरीफाईडवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचं जे काही मोबाईल नंबर आहे तो व्हेरीफाईड झालेला आहे. आता एक पासवर्ड तयार करायचा आहे तुमचा. यामध्ये तुमचं नाव at the rate one two three किंवा याच्या व्यतिरिक्त कोणताही स्पेशल अप्पर केस आणि लोअर केस कॅरेक्टरचा वापर करून पासवर्ड तयार करून क्रिएट माय अकाउंटवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुमचं जे काही अकाउंट आहे ते कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज येईल आणि अकाउंट तुमचं सक्सेसफुल तयार होऊन जाईल. आता तुम्हाला मोबाईल नंबर आणि जो काही पासवर्ड तयार केला होता तो पासवर्ड कॅप्चर टाकून लॉग इन करायचा आहे किंवा ओ टी पीने सुद्धा लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर पर्सनल डिटेल आणि तुमची ॲड्रेस डिटेल इथे दिसणार आहे. आणि आता याची पुढची तुम्हाला प्रोसेस करायची. आता या केसमध्ये मी अ-, अगोदर माझं इथे farmer I D registration झालेलं आहे म्हणून पुढे इथे जे आहे ते शक्य नाही आहे प्रोसेस करणं. तर तुम्ही इथे पुढचे प्रोसेस करून तुम्हाला लँड डिटेल वगैरे टाकून ई साईनची प्रोसेस करून घ्यायची आहे. तसेच लेफ्ट साईडला जे आहे ते भरपूर असे ऑप्शन आहे, स्टेटसचं ऑप्शन आहे, व्ह्यू माय इन्फॉर्मेशन आहे, अशा पद्धतीचे विविध ऑप्शन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे अपडेट माय इन्फॉर्मेशनचं ऑप्शन आहे. त्यानंतर व्ह्यू अपडेट रिक्वेस्ट स्टेटस, तुम्ही जर अपडेटसाठी रिक्वेस्ट टाकली असेल तर त्याचा स्टेटस तुम्हाला इथून पाहता येते. आणि शेवटचा आहे फार्मर ऑथेंटिकेशन किंवा ऑथरायझेशन. अशा पद्धतीने मित्रांनो लेफ्ट साईडला विविध प्रकारचे सुद्धा तुम्ही ऑप्शन पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो बरेच शेतकरी बरेच दिवसापासून विचारत होते farmer login कधी सुरू होईल. तर फायनली मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्याच्या मागणीनंतर हे farmer login सुरू करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही अगदी फ्रीमध्ये घर बसल्या कुठेही न जाता तुमचं फार्मर लॉगिनच्या माध्यमातून शेतकऱ्याची नोंदणी आहे ते फार्मर I डीसाठी करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.